हे मनीची केवी धरिजे। आपण वज्रा ऐसे होईजे। वरी घडे तरी कीजे भले इया. यांच्या वधाचा विचार आपण मनात तरी कसा आणावा? यांच्यासाठी वज्रासारखे कठोर तरी कसे व्हावे? आपल्या हातून घडेल तेवढे कल्याणच करावे. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे। हे जीवितही उपकारावे काजी इयांच्या. आम्ही जे जे मिळवावे त्याचा उपभोग सर्वांनी घ्यावा. एवढेच काय, त्यांच्या कामाकरता आम्ही आपले प्राणही खर्च करावेत. आम्ही दिगंतीचे भूपाळ। विभांडुनी सकळ। मग संतोषविजे कुळ आपुले जे. आम्ही देशोदेशीच्या राजांना जिंकावे आणि आपल्या कुळास संतुष्ट करावे. तेची हे समस्त। परी कैसे कर्म विपरीत। जे जाहले असती उद्यत झुंजावया. परंतु कर्माची गती किती विपरीत आहे ते पहा. तेच आमचे सर्व गोत्रच युद्ध करण्यासाठी प्रवृत्त झाले आहेत. अंतोरिया कुमरे। सांडोनिया भांडारे। शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी. बायका, मुले, आपली सर्व संपत्ती या सर्वांना सोडून व तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून हे युद्धासाठी तयार झाले आहेत.